वसमत तालुक्यातील मौजे कोठारी इथं दिनांक बावीस जानेवारी रोजी आमदार विकास निधी माध्यमातून मारुती मंदिर परिसर पेवर ब्लॉक आठ लाख रुपये आणि जिल्हा प्राथमिक शाळा परिसर पेवर ब्लॉक निधी आठ लाख रुपये खर्च करून भूमिपूजन माननीय लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडलं. सर्व गावकऱ्यांच्या वतीनं लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विश्वनाथ दळवी, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष चंद्रकांत बागल साहेब, सभापती तानाजी पाटील बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, मुंजाजीराव दळवी, प्रशांत अण्णा शिंदे, सरपंच भागवत दळवी, उपसरपंच संदीप मारडे, मारुती नरडेले, बाबाराव मुके, सरपंच बाळू कुऱ्हाळे परजना, गोविंद कऱ्हाळे, रमेश दळवी, बाळू दळवी, बालाजी नरडेले, शिवराज मुक्के, गंगाप्रसाद मारडे, शिवम नरडेले, शिव नरडेले, संतोष नरडेले, शिवराज गुरुजेले, संगमनाथ गुमटे. यावेळी सूत्रसंचालन प्रभाकर बारसे, मन्मथ मुचोटे आणि सर्व गाव गावकरी मंडळी यावेळी उपस्थित होते.
गावचे सरपंच दळवी साहेब, विनायकराव माखणे, मुंजाजीराव दळवी, चंद्रकांतरावजी दळवी साहेब, अरुण पाटील नादरे, बाळू पाटील, गावातली सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, आज आपल्या गावामध्ये सात लाख रुपयाच्या प्युअर ब्लॉकच्या कार्यक्रमाचं लोकार्पण, तसेच आपल्या इथं शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असलेला गिरगाव आणि आपल्या खाजमापूरवाडीच्या दरम्यानचा एक आपला बंधारा, या दोन्ही कार्यक्रमासाठी, तसेच आत्ताच आम्ही बघितलं हे केलेला आपण गिरगाववरून उद्घाटन केलं, पण खाजमापूरवाडीला आलो नव्हतो बागलसाहेब, त्याही रस्त्याचं आपण आज भेट दिली. या तिन्ही कार्यक्रमाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सगळेच जण मागच्या वेळेस गावात आल्यानंतर गावातील मंडळीने मागणी केली होती की मंदिरासमोरील प्युअर ब्लॉकचं काम झालं पाहिजे, की जेणेकरून तिथं रोजचे कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमाला शोभा येण्याचं काम त्या माध्यमातून होत असते. निश्चित आपल्या गावातील सगळ्याच मंडळीनं त्याचा पाठपुरावा केला होता, त्यांनाही सांगितलं होतं. आणि आत्ताच आपले सरपंच असतील, बाळू पाटील असतील, याने सगळ्यांनीच तिथं सांगितलंय की आमच्या डिग्रसमध्ये आणि पलीकडल्या गावात सुद्धा तिन्ही गावामध्ये आपण तुमची ग्रामपंचायत जरी शंभर शंभर दोन दोन आपले पन्नास पन्नास घरा बाजूबाजूला आले असतील तरी तिन्ही गावामध्ये आपण निधी टाकलेला आहे, त्याचंही लवकरात लवकर आपण उद्घाटन करूया. आज तुम्ही त्या पद्धतीने सांगितलेले हे महत्वाचा रस्ता होता बागलपार्डीचा आणि खाजमापूरवाडीचा, त्याचा सातत्यानं पाठपुरावा चंद्रकांत बागल साहेबांनी केला आणि तो रस्ता सुद्धा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे. तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सातत्यानं शासन दरबारी आवाज उठून आपण जो एक महत्वाचा या अधिवेशनामध्ये प्रश्न होता की लिंगायत समाजासाठी जी काही आता महामंडळ स्थापन झालं होतं त्या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज प्रकरणं असतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील आणि प्रत्येक याच्यामध्ये जे काही तरुण मंडळींना आता बघितलं असेल आपल्या इथं हे चिप्सचा कारखाना काढलाय, असे काही तरुण मंडळी शेतीच्या बाबतीमध्ये काही नवीन नवीन प्रयोग करतात, त्या प्रयोगाच्या बाबतीमध्ये सुद्धा या लिंगायत महामंडळाचं ज्या पद्धतीनं स्थापन झालंय त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्या मंडळीला काहीतरी त्याचा उपयोग झाला पाहिजे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.